हे घे, त्यासाठी गिफ्ट.
गिफ्ट द्यायला आलाय?
नाही तर आता मस्त छान झोपाळ्यावरती झोका घेतोच आहे. तर माझी भाची माझ्याजवळ आली आणि तिने मला तिची पुस्तकं दाखवली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी येऊन गावचा आपला हा दुसरा दिवस आहे. गावावरून सगळी तयारी करून आपण मुंबईच्या दिशेने निघालोच आहे. बट गावी यायचं एक मेजर कारण होतं, ते म्हणजे की माझी एक मोठी बहीण आहे, तिला मला भेटायचं होतं. मोठ्या काकांची मुलगी. तर तिला भेटण्यासाठीच आपण आत्ता निघालोय. आणि नुकतंच आत्ता जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की रक्षाबंधनसाठी मी गावी आलो आणि त्याच कार्यक्रमासाठी मी आत्ता निघालोय तिकडे. तिला एकतर मी सांगितलेलं नाही आहे की मी आलोय म्हणून, आणि तिच्यासाठी एक स्पेशल गिफ्टसुद्धा घेतलेलं आहे जे तिला द्यायचं आहे आपल्याला. सो आता तिकडेच मी चाललोय.
अरे बरी आहे.
कशी आहेस?
कसं आहेस तू?
मी मस्त एकदम.
लय दिवसांनी आलायस रे.
हो, घराचं काम पण चांगलं केलं.
हो मग तू आलाय.
हे अजिबात नॅचरल नव्हतं, हे डबिंग.
अगं पुढं कशानं?
हो मग.
रेनबो. थांब जरा, थांब तर जरा. डिक्की बघ आमची किती भारी
हा थांब. का रे?
ठेवलेस होय काढून. हे घे, त्यासाठी गिफ्ट.
गिफ्ट द्यायला आलाय?
नाही
नाही काय? ये.
फाड फाटलं तरी चालेल आता ते.
अरे केवढं पॅकिंग केलं काय आहे असं?
तुझ्यासाठी बनवून घेतलंय हाताने
हो
स्पेशल.
मेडिंग.
बापरे.
पेढं राहिलं होतं ना, पेढ्याचा बॉक्स आहे.
हो, पेढ्याचा बॉक्स आहे. रोहित ये इकडं.
इथून उघडत थांब, खालीच ठेव. कसं आहे, मज्जा आहे कोणाची तरी.
ओहो, वाव,
तर दाजीन तू WW बघत बसा.
केवढा गेलाय रे.
तेवढ्या टीव्हीला कधी बघणार?
चालू कर. त्यात चार्जर असेल खाली, सिम कार्ड फक्त नाही आणलं.
सीमा आहे, आणायचं ना.
अरे होतोय का?
ओ,
दाखव इथे.
एवढ्यासाठी?
यावेळेसाठी फोटो मागून घेतलेला तुझा वॉलपेपर ठेवायला.
अरे रे रे, याच्यापेक्षा छान दिला असता मी.
बदल
तू का म्हटलास मागच्या वेळेस?
मग तुला कळालं असतं.
बदल तो बदल.
बस चल अक्का येऊ, चलो बाय.
हो हो, व्यवस्थित जा का, फोन करा.
हो, दहीवडी माझी सासरवाडी तिथे, त्याचं गाव. हो, प्रतीक्षाचं गाव, गाववाला. चालेल, येऊ दाजी, चला येतो.
बिना जेवता चाललाय आणि असलं सरप्राईज द्यायचं नाही परत मला, बिना सांगता यायचं नाही.
हो, येऊ की जेवायला परत. नक्की नक्की, चल येतो.
हा, हो हो.
भेटू लवकर.
हो.
तर जसं की तुम्ही आत्ता बघितलं, आम्ही एका बहिणीकडून रक्षाबंधन करून निघालोय. तर ऑन the way अजून एक आमची बहीण आहे, आम्ही तिकडेच चाललोय. तिथून आम्ही रक्षाबंधन करून मुंबईसाठी निघणार आहे, कारण वरती पावसाचं वातावरण तर भरपूर दिसतंय. सो भेटू आता डायरेक्ट तिकडेच.
खरं तर आता आमची एक बहीण आहे जी पालीला राहते, जिच्याकडे आता जाऊन आलो. तर पालीजवळच तिचं गाव आहे. तर तिकडे आल्यानंतर कसं होतं की आम्ही आमच्या गडबडीत असतो की जाऊन आवर्जून भेटणं वगैरे या सगळ्या गोष्टी होत नाही. त्यामुळे यावेळेस स्पेशली आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलेलो सांगेन. तर एका बहिणीला भेटून आम्ही आता दुसरी बहीण आहे आमची, जी इथून एक 70-80 किलोमीटर लांब आहे, पुसेगावला, आमच्या गावापासून. पुसेगावला खातगुण म्हणून एक गाव आहे, त्या गावात निघालोय तिला भेटायला. आणि तिला भेटून मग पुन्हा रिटर्न परतीचा प्रवास करणार आहे मुंबईला. कारण आता जे क्लायमेट झाले ते पावसाचं, तर थोडी घाई करूनच निघावं लागणार आहे. भले फोर व्हीलरमध्ये का असे ना, पण पावसामध्ये कार किंवा बाईक चालवणं थोडं डिफिकल्टच होऊन जातं. तर पोचलो पुसेगावमधल्या खातगुणमध्ये, गाडी पार्क केली. रिसेंटली बहीण माझी शिफ्ट झाली इकडे भाड्याच्या घरामध्ये. तर आता ह्या घरी पहिल्यांदाच आलो, त्यामुळे शोधायला थोडीशी डिफिकल्टी झाली आम्हाला. बट यार छान आहे यार, बाहेर बघा स्पेस किती मस्त आहे असा. आणि इथून घरात जायला पराबाई कशी आहे पोरगी आमची, कशी आहे? ही आहे माझ्या बहिणीची मुलगी. आणि जेव्हा हिची डिलिव्हरी झाली होती तेव्हा मी बहिणीला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तुला माहित आहे का, झोपलेली तोंड वर करून तू तेव्हा एवढीशी होती, एवढीशी कपड्यात गुंडाळलेलं तुला. आता केवढी झाली बघा. अक्काबाई काय करताय?
हे चोळा झोपलंय.
अरे मी तुम्हाला ह्याच रोडने सांगितलेलं.
इथूनच गेलो आम्ही पुढे. हे या मॅडम दिसलंच नाहीत आम्हाला.
ती वर असेल तवा ही शानी आहे का तुला तास झालं
मग इथून गेलो परत दुकानाच्या पुढून सरळ गेलो, पेरूच्या बागेतून माघारी आलो.
आणि आम्ही ह्या रोडला वरचा रोड म्हणतो आणि त्या रोडला खालचा रोड म्हणतो, त्यामुळे पण झोपल्या आम्ही.
पराबाई कसं आहे ग? तर पुसेगावमधल्या खातगुणमध्ये गावातल्या गावात देखील घरं भाड्याने भेटतात, मला अजिबात माहीत नव्हतं. आणि ती देखील इतकी छान मिळतात, हे माझ्यासाठी अजून सरप्रायझिंग आहे. तर आता मस्त छान झोपाळ्यावरती झोका घेतोच आहे. तर माझी भाची माझ्याजवळ आली आणि तिने मला तिची पुस्तकं दाखवली. तर हे पुस्तक बघा कोणतं आहे, बालभारती इयत्ता पहिली. हे पुस्तक आणि ही ड्रॉइंग बघून खरंच माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा तिसरीला असताना माझं अख्खं मराठीचं पुस्तक पाठ होतं पूर्णच्या पूर्ण. आणि सही यार, म्हणजे मी अजून देखील मी शोधतोय की तेव्हाची पुस्तकं जर मला मिळाली अजून तर किती क्लास होईल यार. हे बघा ना, हे आता थोडी बुकची साईज मोठी झाली आणि थोडं जास्त कलरफुल झालं. आमच्या वेळेला तेव्हा इतकं कलरफुल नव्हतं. बालभारती इयत्ता पहिली केव्हा ते असंच यायचं आपल्या वेळेस. पण प्रतिज्ञा असायची प्रत्येक पुस्तकामध्ये, पण राष्ट्रगीत नसायचं. आता राष्ट्रगीत देखील त्यांनी ॲड केलेलं आहे. प्रस्तावना तर असायची. तर आता बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टींनी भरलेलं आहे. माझ्या या दारातून यार, हा हा जो पॅटर्न आहे ना, हा जो नॉस्टॅल्जियावाला फील करून देतो आपल्याला जुन्या आठवणीत जाण्यासाठी. काय ड्रॉइंग्स आहेत यार, क्लास. हो हो, राधाचे कुटुंब. तुम्ही जर 90s किड असाल आणि तुमचे देखील असे बालभारतीच्या पुस्तकातले काही आठवण असतील किंवा काही धडे आठवत असतील तर मला नक्की सांगा. बरेच असे धडे होते जे मला अजून आठवत आहेत. लोभी कुत्रा, डोंगरदादाची गोष्ट, गोपाल जो आठवणीत राहत नाही त्यामुळे शर्टाला गाठी मारून ठेवत असतो, आणि त्यानंतर पोपट पंची, या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत ज्या खूप सुंदर पद्धतीने तेव्हा त्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिल्या होत्या आणि त्यामुळे ते अजून देखील आपल्या तितक्याच लक्षात आहेत. तुमच्या देखील अशी बालभारतीच्या कोणत्याही गोष्टी किंवा तुमच्या देखील बालभारतीमधल्या पुस्तकांचे धड्यांची नावं जर तुमच्या लक्षात असेल तर मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि आमची शाळा फक्त मराठी मीडियम असल्यामुळे आम्हाला असं इंग्लिश वगैरे काही नव्हतं इयत्ता पाचवीपर्यंत, आणि पाचवी ते दहावीपर्यंत कधी इंटरेस्टसुद्धा नाही घेतला इंग्लिशमध्ये, आणि त्यामुळे आता मग आपले ब्लॉग मराठीत असतात. <laughs>
टेरेस पण आहे वरती. अरे
हा,
कसं आहे टेरेस वरती?
इथनं दिसतं पत्र्यात नाही ऐकल्या.
काय दिसतं?
मी वर जाऊन बघते तुला.
हा, मी लपून बसू का?
A few minutes later.
परी यायच्या आधी.
हा दिसतंय का?
कुठे परी? कुठे कोण आहे तिथं? कोणाचे डोळे आहेत?
काय खराब आहे तुला बघ.
बरे वा का मग, चला
बाय बाय करा.
बाय. जेवण छान होतं, त्यातल्या आता डाळ थोडीच तोड होती, चहाच बनली ती परत नाही बनली पाहिजे. नाही चांगली झालेली. बस येऊ मग, लेट झालंय पुढे. पराबाई चला पा द्या मला.
व्यवस्थित.
आवाज नाही आला, आवाज येऊ दे, दे
हो, येणार आहे गणपतीला.
अजून जोरात, अजून. अच्छा, तर आता जायची घाई मी एवढ्यासाठी करतोय कारण आल्यापासून महेश आपल्यासोबत आहे, माझ्या भावाचा मित्र.
गणपतीला तुम्हीच आला मला फोन करा. एंडिंगला नाही आले ना, तुम्ही कधी येणार तेव्हा सांगा की.
तर त्याचं गाव देखील इथे जवळच आहे आणि त्याच्या गावात देखील त्याला त्याच्या आईवडिलांना भेटायचं. सो त्याला भेटून लगेच आपल्याला मुंबईला जायला निघायचं. आणि असं होणार आहे की 10पर्यंत मला मुंबईला पोहोचायचं होतं, बट 5 आत्ता इथेच वाजलेत, त्यामुळे थोडीशी घाई करून गडबडीत निघालोय.
आता विक्रम पण नाही आला.
बस जातो, बाय बाय Bye bye.
मामाला बाय कर.